गल्लीत बोळात मार्केट शहरात आपलंच नाव गुणगुणतंय.
शिवराज राक्षे. हो हो ए हालिगेवाले थांबा थांबा. नंबर एक ला लढणारा पैलवान शिवराज राक्षे मैदानवरती आला.
ए बसा खाली, ए खाली बसून घ्या आता सगळं जण.
उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी नारायण भाऊ गलांडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हॅलो हॅलो हॅलो, ए बसा खाली, ए बसा इकडे खाली.
धन्यवाद नारायण भाऊ, आभारी.
हॅलो
रोहित बक्षीस घेऊन जा. रोहित Rohit Jawalkar हाय हाय रोहित
police, hello hello D J, hello hello ए बसा खाली. Hello hello
Satish Appa
hello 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 hello.
Satish Appa आखाड्यात चला आणि सर्व मान्यवर कुस्ती लावण्यासाठी चला.
पवन कुमार पंजाब विरुद्ध महाराष्ट्र शिवराज राक्षे ही कुस्ती लावण्यासाठी मी सतीश अप्पांना विनंती करतो ही कुस्ती लावण्यासाठी.
आणि एक नंबर कुस्तीचे देणगीदार सतीश अप्पा मुळे आखाड्यावरती आलेले महेंद्र गलांडे, नारायण भाऊ गलांडे, ललित भाऊ गलांडे कुस्ती लावण्यासाठी चला. डीजे वाले जरा बाईकचा आवाज सोडा. डीजे वाले बाईकचा आवाज कमी येतोय. अमित भाऊ, अमित गलांडे अध्यक्ष आज जावा. बस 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 बस. महेंद्र गलांडे आखाड्यात जावा कुस्ती लावण्यासाठी. हो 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 हो. आजच्या मैदानचं खास आकर्षण असणारे. आवाज का कमी येतोय तेच कळत नाही.
होय डीजे, अरे आवाज वाढव ना जरा, माईकचा आवाज काय कमी येतोय?
मुद्दाम कमी केला काय तिने? आवाज वाढवा डीजे, आवाज वाढवा,
अरे आवाज वाढवा, माईकचा आवाज वाढवा.
आवाज वाढवा. हॅलो हॅलो, हे पहा, पाच हजार रुपये सलामी होते.
दुसरा माईक द्या, दुसरा माईक द्या.
जसा देहाचा तसाच दिलाचा. शिवराज राक्षे निस्ता पदक मिळवणारा नव्हे, अनेकांची मने जिंकणारा हा तो ढाण्या वाघ. करा की टाळ्या.
टाळ्या वाजवून सांग.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. होतील कोणी कन्यापुत्र सात्विक हरेक वाटे देवा. देवाला सुद्धा हेवा वाटावा असं रत्न घरात जन्माला येणं हे भाग्य त्या भाग्यवान आईवडिलांचं असतं. ज्या मातेची कुशीलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्ववान मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे. एक नंबरची कुस्ती ॲडव्होकेट सतीश गजानन मुळीक साहेब यांनी पुरस्कृत केली. खरोखर या वडगाव शेरीची कुस्ती देवीदास आप्पांच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित झाली. गावाचं नाव महाराष्ट्राला परिचित झालं कुस्ती क्षेत्रामध्ये. असा वडगाव शेरी मी गेले चौदा वर्ष झालं या मैदानाला येतोय आणि माझ्यावर जी जबाबदारी मुकुंद अण्णांनी, नितीन भाऊंनी, देवीदास आप्पांनी, अमितने जी जबाबदारी टाकली ती जबाबदारी बजरंग बलीला स्मरण करून प्रामाणिकपणाने पार पाडण्याचं काम करतोय. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. एक वेळ मोठ्याने जयघोष करायचंय. बोल बजरंग बली की. आवाज येत नाही, हात वरती करत नाही. जो जय म्हणणार नाही त्याला पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. बस बोल बजरंग बली की. हो आणि शिवराज राक्षे आक्रमक झाला, कब्जा घेतला शिवराज राक्षेने, पण समोरचा पवन कुमार आहे, हम भी कुछ कम नहीं. अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षक, खचा खच गच भरलेलं मैदान.
डीजे लाव,
डीजे, हा डीजे.
बस.
ए डीजे लाव ना,
गौरव सुनील चांदारे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपये. हे पहा, बक्षीस कुस्ती झाल्यावर द्या, जरा कुस्तीबद्दल बोलू द्या. महाराष्ट्रातल्या अव्वल दर्जाची कुस्ती,
डीजे गाणं लावा ना,
एक नंबरची कुस्ती चालू आहे आजच्या मैदान मधली. शिवराज राक्षे डबल भारत केसरी, खेड तालुक्यातला राक्षेवाडी गावचा सुपुत्र आहे, एका शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे आणि समोरचा पवन कुमार हिंद केसरी आहे.
गाणं लाव डीजे. पोलीस प्रशासन थोडस सहकार्य करा, पोलीस प्रशासन थोडस सहकार्य करा शेवटच्या पर्यंत.
अशी कुस्ती. ओ एक चार शिवराज राक्षेचा हुकमी डाव, पण पवन कुमार समोरचा आहे. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. ओ अरे बापरे, शिवराज राक्षे विजयी.
कैलास दगडे यांच्याकडून शिवराज राक्षेला पाचशे.